कुरुंदवाड शहरात गेली 15 वर्षे सातत्यानं कोणताही राजकीय वारसा नसताना केवळ स्वबळावर सामाजिकदृष्ट्या काम, शैक्षणिक आणि महिला सक्षमीकरण या क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिला सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यश्री संदीप अडसूळ या प्रभाग क्रमांक 8 मधून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. त्यामुळे सौभाग्यश्री अडसूळ यांचं कमळ प्रभागात फुलणार अशी चर्चा मतदारांच्यात आहे. समाजहितासाठी झटणाऱ्या आणि प्रत्यक्ष कृतीतून जनतेचा विश्वास संपादन करणाऱ्या या कार्यकर्त्या आज कुरुंदवाड शहरातील महिलांसाठी प्रेरणास्थान ठरत आहेत. सौभाग्यश्री संदीप अडसूळ या माऊली महिला संस्थेच्या अध्यक्षा म्हणून कार्यरत आहेत. तसेच कुरुंदवाड पोलीस ठाणे महिला दक्षता समिती व दत्त कॉलेज महिला दक्षता समितीमध्ये कार्यरत असून महिलांच्यासाठी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थिनींसाठी अनेक उपक्रम राबवित आहेत. तसेच महापूर काळात अनेक कुटुंबांना मदतीचा हात देऊन महिलांची सखी म्हणून कुटुंबाला आधार दिलाय. त्याचबरोबर कोरोना काळात देखील अनेक महिलांना बाहेर पडता येत नव्हतं, त्यामुळे महिलांच्या सोबत सातत्यानं संवाद साधून आपुलकीचा आणि मायेचा आधार दिला. त्याचबरोबर बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना अर्थसहाय्य करून महिलांना आर्थिक दृष्टीनं सक्षम करून सौभाग्यश्री संदीप अडसूळ यांनी सामाजिक बांधिलकी जपून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. महिलांच्या अडचणी, कौटुंबिक समस्या, शैक्षणिक गरजा तसेच संवेदनशील विषयांवर त्या नेहमी तत्परतेनं काम करतात. रात्रीच्या वेळीसुद्धा कोणत्याही गरजू महिलेचा फोन आल्यास त्या तत्काळ पोलीस स्टेशनला जाऊन आवश्यक ती मदत करतात. यात्रा, पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते या कामी आवाज उठवत पालिकेच्या माध्यमातून कामं केली आहेत. गावातील प्रत्येक सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणाऱ्या भाग्यश्री अडसूळ म्हणतात, मी या गावची लेक आहे. गावासाठी काहीही करण्याची माझी तयारी नेहमीच असते. त्यांचे पती संदीप अडसूळ पत्रकार म्हणून काम करतात. त्यांना सामाजिक कामाची जाण आहे, प्रभागातील समस्यांची जाणीव आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली 8 नंबर प्रभागातील सर्व समस्या सोडवण्यासाठी आणि 8 नंबर प्रभागाच्या विकासासाठी मी काम करणार आहे. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो. या विचारानं प्रेरित होऊन सौभाग्यश्री संदीप अडसूळ या प्रभाग क्रमांक 8 मधून नगरसेविका म्हणून भाजपच्या पक्षाच्या वतीनं जनसेवेसाठी पुढे सरसावल्यात. त्यामुळे कुरुंदवाड येथील प्रभाग क्रमांक 8 मधील विकासासाठी सौभाग्यश्री अडसूळ यांना मतदारांनी साथ देऊन विकासात्मक कामाला गती द्यावी असं सौभाग्यश्री अडसूळ यांनी सांगितलं. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S news.